भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर यांच्या वतीने लेणी अभ्यास व लेणी संवर्धन यासाठी धम्मसहल अत्यंत उत्साहात पार पडली. बौद्ध संस्कृती जाणून घेण्यासाठी लेण्यांचा अभ्यास करणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठीच आयोजित केलेल्या सहलीला जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी लेण्या अभ्यासक एम बी सी पी आरचे सदस्य आनंद खरात यांनी संपूर्ण लेण्यांचे महत्त्व व ऐतिहासिक महत्त्व सांगून त्याचा इतिहास सांगितला. त्याचबरोबर संपूर्ण धम्मलिपी याची माहिती दिली. सहलीचा पहिला दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तळेगाव दाभाडे येथील बंगल्यास भेट देऊन त्याचा इतिहास उजागर केला. त्यानंतर कार्ला भाजे येथील लेणी पाहून झाल्यानंतर इतिहास त्याचबरोबर धम्मलिपीचा अभ्यास केला गेला. यावेळी भारतीय पुरातत्व संशोधन संस्थेस तेथील लेण्यांचे सोयीसुविधा वाढणे सांगून त्यावर कार्यवाही करण्यासाठी सुपरवायझर आकाश बार्शी यांना निवेदनही देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, सरचिटणीस संतोष भुयेकर, कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, जिल्हा संस्कार उपाध्यक्ष दीपक मांजरेकर, जिल्हा कार्यालयीन सचिव सूर्यकांत ढाले, त्याचबरोबर संपूर्ण सहलीचे परिपूर्ण नियोजन करणारे पर्यटन उपाध्यक्ष शीतल कांबळे, तालुका कोषाध्यक्ष अविनाश माने, पन्हाळा शहर अध्यक्ष बाबासाहेब सोरटे, हातकणंगले तालुका कोषाध्यक्ष अमर कांबळे, महिला संस्कार उपाध्यक्ष शशिकला मानगावकर, संरक्षण महिला उपाध्यक्ष हर्षवर्धना भुयेकर, महिला संरक्षण सचिव स्नेहल मानगावकर, जिल्हा महिला हिशोब तपासनीस करुणा कांबळे, संस्कार सचिव जयश्री भोसले, पर्यटन सचिव संगीता अमर कांबळे, शिरोळ तालुका संरक्षण उपाध्यक्ष पूनम ढाले, सरचिटणीस सुषमा कांबळे, शिरोळ तालुका महिला संघटक उज्ज्वला कांबळे आदी शिरोळ, पन्हाळा, हातकणंगले तालुक्यातील पन्नास धम्म पर्यटक उपस्थित होते. यावेळी धम्मसहलीसाठी आचारी राहुल कांबळे या सर्वांनी योगदान दिले. यावेळी धम्म पर्यटकांनी आपली मनोगते व्यक्त करून धम्मसहलीचे कौतुक केले. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर.